गेले ते. चला, आपल्याकडे टाइम कमी आहे, पटापट फिल्डिंग लावून घ्या.
SP Foundation PAWAR BROTHERS.
गेले गेले देवा.
PAWAR BROTHERS Ambole.
अण्णा द्या थोडं पाणी. चला, सामना लवकर चालून घ्या, चालू करून घ्या, आपली वेळ कमी आहे.
उद्या सेमी फायनल, फायनल.
एक मॅच एक्स्ट्रा.
नैनेश आणि दुसरा कोण बॅट्समन?
बॅट्समॅनचं नाव सांगा. प्रथमेश.
बॉलर नाव
रुपेश.
रायगड.
12 खेळाडू आलाय.
बॅटिंग नैनेश आणि प्रथमेश.
ज्ञानेश पवार.
नैनेश रायगड.
सुंदर असा षटकार.
बॉल बघ रे,
नैनेशच्या पहिल्याच बॅटमधून पहिला सिक्स आलेला आहे. सुंदर असा षटकार मारलाय तो नैनेश पवार यांच्या बॅटमधून आलेला आहे.
बॉल रे.
दो मॅच आहे, दो मॅच आहे.
अविनाश.
2 वर्ष.
2 वर्ष आता. रुपेश यांचा पुढचा चेंडू नैनेशाना. बघूया आपल्या संघासाठी नैनेश. सुंदर असा हवेत बॉल आणि सारण. घरी गेला काय? वाजवूया थोडा.
नाही पाय बॉल नाही घे. हे त्यांच्याने विकत, त्यांच्याने विकत घे.
बघूया रुपेशांचा पुढचा चेंडू नैनेशाना. नैनेश आपल्या संघासाठी सुंदर अशी बॅटिंग करतोय आणि रुपेश आपल्या संघासाठी बॉलिंग करत आहे. आणि बॉलिंग सुंदर असा फुलटॉस बॉल आणि हवेत आणि हा सीमा रेषे पार षटकार.
सागर जा, सागर आवाज
सागर बॉल घ्या.
पवार ब्रदर्स या संघाची धावसंख्या झाली आहे ती 18. हॅलो, नैनेश पवार यांना 3 षटकार मारले. नैनेश पवार यांनी 3 षटकार मारले, त्यांना 500 रुपये पारितोषिक आलेले आहे अविनाश वांद्रे यांच्याकडून, सतेश पवार यांच्याकडून. उमरा खाली रे, उमरा खाली. बघूया रुपेश यांचा पुढचा चेंडू नैनेश यांना आणि नैनेश तयार. बघूया रुपेश काय करते आपल्या संघासाठी. आणि सुंदर असा धावसंख्या झाली ती 18. बघूया पुढचा चेंडू आणि आला परत हवेत बॉल आणि सीमारेषे पार 6.
Yes, thank you. काय अफलातून फलंदाजी यावेळेस नैनिश दाखवतोय, अगदी थांबायचं नावच घेत नाहीये पहिल्या मॅच पासून. आणि आता देखील जर पाहिलं ना त्याच्या बॅटमधून सलग 4 सलग 3 षटकार पाहायला मिळाले आणि हा देखील चौथा षटकार. 24 धावा धावफलकावर लागल्यात. पहिलीच ओव्हर आहे, 2 ओव्हरची मॅच आणि पहिल्याच ओव्हरमध्ये धावा आल्यात. स्विच हिटचा प्रयत्न, वा अफलातून फटका, आणखीन एक चेंडू सीमा पार, षटकार. 5 षटकार पाहायला मिळाले, 30 धावा धावफलकावर लागल्या आहेत. नक्कीच नैनिशचं कौतुक करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण की काय दर्शे जरा बॅटिंग केले, टाळ्या वाजल्याच पाहिजेत नैनिशसाठी.
कोण?
सतीश पवार.
सन्माननीय सत्यजी पवार यांच्याकडून 500 रुपयाचा कॅश प्राईज आहे फलंदाज नैनिशला, कारण की काय बॅटिंग केली आहे. 5 षटकार 6 चेंडूचा सामना केला, 30 धावांवरती खेळतोय, 2 ओव्हरची मॅच आहे आणि पहिल्याच ओव्हरमध्ये अक्षरशः धावांचा पाऊस पाडलाय. आणि नक्कीच काय बॅटिंग केली पहिल्या मॅचमध्ये देखील, सेकंड मॅचमध्ये देखील मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार त्याच्या नावावरती राहिलं होतं, कारण की पियुष वाघ गोलंदाजी मार्कवरती येतोय.
बॅट्समन प्रथमेश.
प्रथमेश बॅट्समन आपण पाहतो, बॅटर न्यू बॅटर स्ट्रायकिंग एंडला. फटका फसलाय, क्षेत्ररक्षक स्वतः गोलंदाज कोणती चुकी करत नाहीये, पकडली जाते कॅच, पहिला धक्का. प्रथमेश बाद होईल, गोल्डन डकचा शिकार. मी नक्कीच एवढं सांगू शकतो की 2 ओव्हरची मॅच आहे, जास्तीत जास्त चेंडू फेस करावे नैनिशने, कुठेतरी स्ट्राईक रोटेट करून फलंदाज नैनिशला स्ट्राईकवर आणण्याचं काम करायला हवंय. आणि आता मात्र न्यू बॅटर मैदानामध्ये प्रतीक जातोय. प्रतीकने देखील भरपूर इम्प्रेस केलं आजच्या दिवसामध्ये, चांगली बॅटिंग त्यांनी देखील दाखवली आहे. परंतु ही जर ओव्हर अगदी 3 ते 4 धावांची पडली ना तरी मॅचमध्ये मजा येईल. एक चांगली धावसंख्या उभारली आहे पहिल्या ओव्हरमध्ये, परंतु इथून कमबॅक करावं लागेल गोलंदाज पियुष वाघेला. पियुष वाघेला नक्कीच.
आणला बाबा शोधून.
नेक्स्ट बॉल यावेळेस प्रतीक, हा देखील चांगला चेंडू, नक्की स्ट्राईकसाठी झगडतो यावेळेस नैनिश. आणि मी मागाशी देखील उल्लेख केला होता की नैनिशला स्ट्राईकवर आणण्याचं काम करावं फलंदाजांनी, जिथे दोन्ही फलंदाज मैदानामध्ये हेच प्रयत्न करतायत. प्रत्येक चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आहे मैदानामध्ये, परंतु कुठेतरी स्ट्राईक रोटेट करावं. धावसंख्या जर पाहिली तर स्थिरावलेली 1 बाद 30 धावा, जिथं पहिल्या षटकामध्ये 30 धावा आल्या होत्या आणि आता मात्र या ओव्हरमधले 2 चेंडू झाली आहेत.
शॉर्ट बॉल, फटका फसलाय की काय, क्षेत्ररक्षक धावतोय परंतु शेवटच्या क्षणी कॅच ड्रॉप. प्रयत्न चांगले होते परंतु जर पाहिलं ना बऱ्याच वेगाने गेला होता, बऱ्याच अंतर कापून गेला होता. क्षेत्ररक्षक शंतनू तिथे होते, ऋषभ तिथे होते. कॅच ड्रॉप झाल्यानंतर स्ट्राईक चेंज झाली आहे. धावसंख्या 31. काय टेलिकास्ट दाखवतोय, जबरदस्त क्लिअरिटी, नक्कीच कौतुकास्पद कामगिरी आज दिवसभरामध्ये, पूर्ण दिवसभरामध्ये दाखवलंय KTC live event यांच्या माध्यमातून. एकच धाव घेतली आहे, धावफलक 31 वर जाऊन पोहोचलाय. आणि आता मात्र एक विस्फोटक फलंदाज स्ट्रायकिंग एंडला उभा आहे नैनिश. थोडं स्पीडअप करा, आयोजनकडून विनंती येते, आणखीन एक मॅच आपल्याला खेळवायची आहे. यावेळेस जशी स्ट्राईक मिळाली ना, काय फटका लगवला, ताकद, नजाकत, सौंदर्य सर्व काही या फटक्यामध्ये पाहायला मिळालं. आडव्या बॅटने फटका, आपण पूल आणि या चेंडू सीमा पार, षटकार. अजूनही 2 चेंडूचा खेळ बाकी आहे. धावफलक
आहे रुपेश आहे, रुपये आहे ना.
37, लॉट्स ऑफ 1 विकेट. हा चेंडू यावेळेस फसवलाय आणि स्वतःच्या जाळ्यामध्ये अडकवला आणि यावेळेस चांगली कॅच देखील पकडली आणि फलंदाज बाद झालाय. नैनिश पवार बाद झालाय. त्याच्या बॅटमधून 6 षटकार पाहायला मिळाले. वैयक्तिक 36 धावे संख्येचा 36 धावा त्याच्या बॅटमधून आल्या, 6 षटकार, 8 चेंडूचा सामना केला आणि काय बॅटिंग केली आहे नैनिशने. एक चांगली गोलंदाजी देखील आपण पाहिली मागच्या मॅचमध्ये. आणि आता मात्र न्यू बॅटर मैदानामध्ये दाखल झालाय. बॅटर नेम कळवायचं आहे,
बॅट्समन नाव
मंगेश मैदानामध्ये दाखल झालाय. शेवटचा चेंडू असेल या ओव्हरमध्ये. नक्कीच धावा रोखल्या गेल्यात पियुष याच्या माध्यमातून. फक्त 7 धावा खर्च केल्यात, जिथे पहिल्या शतकाअखेर 30 धावा होत्या ना. मी मगाशी देखील चर्चा केली होती की हे शतक 4 किंवा 5 धावांचं आलं तर नक्कीच एक मजा येईल मॅचला आणि तसंच मैदानामध्ये झालंय. एक षटकार जरूर आला परंतु त्यानंतर देखील कमबॅक केलंय गोलंदाज पियुष वाघने. फक्त 7च धावा खर्च केल्यात आणि आता मात्र न्यू बॅटर मैदानामध्ये मंगेशला आपण पाहतोय. डावखुरा त्याचा फलंदाज आहे.
नक्कीच लेफ्टी वर्सेस लेफ्टी, डावखुराच्या गोलंदाजासमोर एक चांगला चेंडू, लोअर फुल टॉस चेंडू चाललाय सरळ लॉंग ऑफला, कोणती चुकी होत नाहीये. चांगली ओव्हर पियुष वाघ याची कमबॅक करून देणारा शतक पाहायला मिळालं. येणारे 12 बॉल जिंकण्यासाठी 38 धावांची गरज आहे. लगेचच फिल्डिंग लावून घ्यायची आहे, कारण की जर क्वालिफायचा मॅच तुम्हाला देखील खेळावं लागू शकतो, मग त्यामुळे सेकंड इनिंगला बॉल ट्रॅव्हल देखील होत नाहीत, किंबहुना चेंडू दिसत देखील नाही आहेत. त्यामुळे थोडंसं विनंती आहे, आपण थोडं फास्ट खेळायचं आहे. बघा, विनंती असेल दोन्ही संघाच्या संघनायकांना की आपण जर कोणी जिंकला तरी तुम्हाला क्वालिफायची मॅच खेळायची आहे, त्याच्यामुळे थोडंसं स्पीडअप करा, अन्यथा तुम्हालाच अडथळा निर्माण होऊ शकतो. 12 चेंडू आणि 38 धावा.
हॅलो, वळूया मैदानाकडे, जिथे येणारे 12 चेंडू जिंकण्यासाठी 38 धावांची गरज. स्ट्रायकिंग एंडला फलंदाज अजिंक्यला आपण पाहतोय. पहिला चेंडू यावेळेस अगदी डायरेक्ट हिटचा प्रयत्न होता. बॅटची इनसाइड एज, लिडिंग एज, त्यानंतर फ्लँक स्वीपमध्ये चेंडू जातोय. महेश माही तिथे होते. डायरेक्ट हिटचा प्रयत्न परंतु बचावले गेलेत. आणि अजिंक्य देखील हेच म्हणत असतील की हा चेंडू बॅटवर ब्रश झाला असता ना तर नक्कीच एक मोठा फटका देखील आला असता. चांगला चेंडू यावेळेस गॅपमध्ये खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक धावतोय, अगदी वेगामध्ये फेकी करेल. फक्त आणि फक्त एकच धाव. धावफलक एकने पुढे सरसवेल. धावफलक जर पाहिलं ना 2 धावा धावफलकावर लागलेत, जिथे 38 धावांचा टार्गेट आहे, मोठं टार्गेट आहे. चांगला चेंडू, डॉट बॉलची सांगता होते. चांगली विकेट किपिंग, यष्ट्यांच्या मागे लेग कटरचा वापर, फिंगर रोल केले होते, टप्पा पडतोय, सरळ चेंडू वळून घेतोय आणि आणखीन एक डॉट बॉल पाहायला मिळाला. जिथे टार्गेट मोठं मोठं होतं आणि एक मोठं टार्गेट पूर्ण करायचं होतं, तिथे मात्र सुरुवात थोडीशी खराब झाली की काय. आणखीन एक चांगला चेंडू, जबरदस्त गोलंदाजी. आता मात्र जर पाहिलं ना शतक क्रमांक पहिलं चालू आहे मैदानामध्ये आणि पहिल्या ओव्हरमध्ये अगदी जगडून ठेवलंय फलंदाज अजिंक्यला. काय गोलंदाजी करतोय प्रतीक. वेगा टाकला चेंडू, बॅटची कट, पॉईंट गल्लीमध्ये चेंडू चाललाय, कोणती धाव मात्र मिळत नाहीये. शतक क्रमांक पहिलं संपलाय. पहिल्या शतका अखेर फक्त आणि फक्त 2 धावा. टाळ्या वाजल्याच पाहिजेत प्रतीकसाठी. काय गोलंदाजी केली आहे, फक्त 2 धावा. आणि आता मात्र 6 चेंडू 36 धावांची गरज. येतील का 6 षटकार हे देखील पाहायचंय.
सकाळ.
हॅलो, साहिल येतोय गोलंदाजी मार्कवर.
Hello hello, यश वांद्रे इकडे.
येणारे 6 चेंडू. पहिला चेंडू आडव्या बॅटने, परंतु लॉंग ऑनला पकडली जाते कॅच. फलंदाज बाद. जर आता पाहिलं तर येणारे 5 चेंडूचा खेळ बाकी आहे. 5 चेंडू 36 धावा अजूनही करायच्या आहेत. मैदानामध्ये दाखल झालाय फलंदाज भावेश. भरपूर उशीर झालाय. सुरुवातीपासूनच जर मोठे फटके आले असते ना तर मॅचचं समीकरण कुठेतरी बदललं असतं. परंतु नैनिश पवारची काय बॅटिंग केली, आपल्यातून बॅटिंग, त्याच्या बॅटमधून 6 षटकार पाहायला मिळाले. आपलातून फलंदाजी पाहायला मिळाली नैनिशची. आजच्या दिवस नक्कीच नैनिशने गाजवलाय. पियुष वाघने देखील गाजवलाय. पियुषची गोलंदाजी पाहायला मिळाली. परंतु आता मात्र चालेल, ठीक आहे, नक्कीच भरपूर मेहनत घेतली आहे KTC live event Matheran सर्व टीममेट्सने. नक्कीच चांगली दर्जाची क्वालिटी पाहायला मिळाले. यावेळेस बाउन्सर, तिकट बाउन्सर पाहायला मिळाला. व्हाईट बॉलचा इशारा येतोय. 1 बाउन्स, एक एक्स्ट्रा रन मिळेल. आता मात्र 5 बॉल आणि 35 धावा करायच्या आहेत. इथून मॅच जिंकतील का हे देखील पाहायचं आहे, कारण की क्रिकेट आहे, काही होऊ शकतं. परंतु गोलंदाज साहिल, चांगला चेंडू पाहायला मिळाला, परंतु यावेळेस लेग स्टंप सोडून जाणारा चेंडू, व्हाईट बॉलचा इशारा येतोय. व्हाईटचा इशारा येतोय अंपायर करून. चला स्पीडअप करा प्लीज. आणि आता मात्र समीकरण पुन्हा एकदा बदललं आहे. येणारे 5 बॉल 34 धावांची गरज. बॅटची कट, यावेळेस चांगली विकेट किपिंग पाहायला मिळाली. नैनिश आज फक्त एकच नाव घुमतोय, कारण की काय बॅटिंग केली आहे, काय बॉलिंग केली आहे, तदनंतर फिल्डिंगमध्ये देखील काय विकेट लागवलेत. मॅचचं रिझल्ट काहीतरी वेगळं लागतोय की काय. आता मात्र अजूनही 34 धावा करायच्या आहेत.
आणि नक्कीच अगदी 23 धावा, 23 बॉलचा सामना केला आणि 74 धावा त्याच्या बॅटमधून, नैनिश पवारच्या बॅटमधून. हाय व्होल्टेज, नक्कीच सर्वाधिक उच्च धावसंख्या नैनिशची राहिली आजच्या दिवसामध्ये. या मॅचमध्ये देखील 6 षटकार त्याच्या बॅटमधून पाहायला मिळाले. 36 धावांवरती तो देखील खेळला. चांगला चेंडू यावेळेस भन्नाट वेगात टाकलेला चेंडू, आणखीन एक डॉट बॉल. आणि आता मात्र सामना जर पाहिलं तर येणारी 2 बॉल आणि 33 धावांची गरज. एकतर्फी सामना झुकलाय, त्याचं कारण असं आहे नक्कीच नैनिश पवारचं नाव घेईल. काय बॅटिंग केली होती, पहिल्याच ओव्हरमध्ये 5 षटकार. यावेळेस चांगला फटका, परंतु भरपूर वेळ झालाय आणि भरपूर वेळानंतर मारलेला फटका सीमा पार षटकार येतोय. शेवटचा षटकार असेल, शेवटचा चेंडू, एक चेंडू आणि 27 धावा, एक चेंडू आणि शेवटचा चेंडू बाकी आहे. यावेळी चांगला फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु मॅच इथे जिंकली आहे. चला लगेच टॉससाठी यायचंय, टॉससाठी लगेच जायचं, आपल्याकडे वेळ फार कमी आहे. चला सिद्धेश जंत, श्री राजे 11 कळंबोली संघाचा संघनायक, त्याचबरोबर पवार ब्रदर्स 11 आंबोलेवाडी संघाचा संघनायक, लगेच टॉससाठी यायचंय. Nainish man of the match. Nainish आपण देखील लगेच यायचं आणि आपला कॅप्टन देखील लगेच पाठवायचं आहे. Prathamesh please fast.